नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला आता आज मस्त अशी भोपळ्याची भाजी बनवूया. तर इथे मी ना हा भोपळा घेतला आहे. आता या भोपळ्याला ना काशीफळ म्हणतात, देवडांगर म्हणतात, म्हणजे खूप काही वेगवेगळ्या नावाने बोलतात, पण आम्ही ह्याला भोपळा म्हणतो. आता हा आहे ना कापून घेते मी. ह्याचे आपण असे मोठे मोठे तुकडे करून घेऊया पहिले. तर मैत्रिणींनो, पहिल्यांदाच माझी ही रेसिपी पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आहे ही सुद्धा प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. चला तर आता हा भोपळा मी कापून घेतला आहे. त्यानंतर आहे ना आपण काय करायचं, ही जी बियाची बाजू आहे ना ही मधली ती काढून घ्यायची आहे. त्यानंतर साल पण काढायची आहे. आम्ही काढतो म्हणून मी काढून घेते, तुम्ही अशीच ही भाजी करू शकता. आता ही भाजी ना उपवासाला पण करतात, ती एकदम सिंपल असते, त्यामध्ये आपण काही लसूण मिरच्या वगैरे टाकत नाही. तर आपण ही काही उपवासाला भाजी करत नाही. तर आजचं दुपारच्या जेवणामध्ये मी भाजी चपाती करते, कारण रोज आपण वरण भात वगैरे खाऊन पण कधी कधी कंटाळा येतो. आता हा भोपळा मी असा कापून घेतलेला आहे, याच्यातला अर्धाच आपण कापून घेतला आहे. आता हा दुसरा जो आहे तो ठेवून देते. आता हा भोपळा कापलेला आपण स्वच्छ धुवून घेऊया. आता आपण हा स्वच्छ पाण्याने धुवून घेते मी. यामध्ये आपण थोड्याशा मिरच्या, लसूण असा कापून घ्यायचं. आणि आता ही भाजी आहे ना आपल्याला वाफेवरच करायची आहे. चला तर आता लगेच आपण कढई ठेवून घेतले, त्यामध्ये तेल ओतून घेते. आता तेल छान गरम झालं ना का लगेच आपण मोहरी टाकून घ्यायची आहे आणि जिरं टाकायचं आहे. मोहरी छान अशी तडतडायला पाहिजे, म्हणजे छान फोडणी बसली का भाजी खूप छान लागते. त्यानंतर लसूण, हिरव्या मिरच्या आपल्या अंदाजाने टाकायच्या आहेत. त्यानंतर थोडीशी हिंग, फोडणी मस्त अशी चुरचुरीत द्यायची, छान परतवायची. म्हणजे छान परतून घेतली का लसणाचा कलर थोडासा आपण बदलायला आला का मग आपण भोपळा टाकायचा. मिरच्या पण छान तळल्या गेलेल्या आहेत. आता हा भोपळा आहे हा आपण यामध्ये तेलामध्ये टाकून घेऊया. आता हा सर्व भोपळा मी टाकून घेतला आहे. त्यानंतर आपण छान असं मिक्स करून घ्यायचं. भाजीला कसं सगळीकडनं व्यवस्थित आपण तेलात चांगली परतून घेतली ना का भाजीला चव पण छान येते. छान आता सगळं मिक्स झालं का आपण यामध्ये दुसरे मसाले टाकून घेऊया. तर आता आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण थोडासा कढीपत्ता पण टाकूया. तेलामध्ये टाकला तरी चालेल. परत एकदा मिक्स करून घेते आणि नंतर आपण यामध्ये सुके मसाले टाकू.
गॅस आहे ना थोडासा मध्यम करायचा. आता यामध्ये थोडीशी हळद आणि मिरची पावडर पण आपण थोडीशी टाकणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकायचे, तुम्ही किती तिखट खाता ते. त्यानंतर धनाजिरा पावडर, परत आपण हे मसाले मिक्स करू. त्यानंतर चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेतले मी. आता बघा छान मिक्स झालेला आहे आणि गॅस थोडासा बारीक करून आपण याची एक वाफ काढून घेऊ. आता यावरती आपण झाकण ठेवूया. अगदी 2 मिनिटांनंतर आपण परत एकदा झाकण खोलून बघूया. तर बघा मस्त अशी ही भाजी छान अजून झालेली नाही आहे, म्हणजे थोडीशी कच्ची आहे, तरी पण आपण एकदा छान आता मिक्स करायची आहे. कशी खाली चिटकेल ना मग ती जळून जाईल, त्यामुळे एकदा परत आपण छान मिक्स करून घेऊया. थोडीशी कच्ची वाटते, परत एकदा एक वाफ काढूया आपण. यावर आपण आता झाकण ठेवूया. आता गॅस अगदी बारीक करून ह्या बाजूला मी चपात्या बनवून घेते. तर मी काय केले, पीठ पहिले मळूनच ठेवलेलं होतं. परत एकदा थोडासा तेलाचा हात लावून मळून घेते, म्हणजे चपात्या कशा एकदम छान मऊ येतात. आता हे ना रेशनचेच गहू आहेत, तरी पण चपात्या आपल्या किती मस्त मऊ अशा येतात. आपण दुसऱ्या दिवशी चपाती खाल्ली ना तरीसुद्धा कडक होत नाही. आता ही चपाती मी पटकन लाटून घेते. आता ना पहिले आपण ना पुरी कशी लाटतो तशी लाटून घ्यायची आणि मध्ये तेल लावून घ्यायचं. यामध्ये असं आपण तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. थोडंसं सुक्कं पीठ असं भरभरवायचं आणि मध्ये वाळून एकावर एक ठेवून घ्यायचं आहे, जसं मी व्हिडिओत दाखवले. आणि सरसर चपाती लाटून घ्यायची. अशाच पद्धतीने आपण सर्व चपात्या करून घेऊया. पाहू शकता मस्त चपाती लाटल्या जाते. थोडंसं आपण तव्याला तेल लावून घेऊया. मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा. कधी कधी बघा भाजीला काही नसतं आणि घरात जे असेल ते बनवतो आपण. तसंच माझ्याकडे पण भोपळा होता, तर मी आज तेच भाजी बनवली. तर तुम्ही पण ही अशी भाजी बनवून नक्की करून बघा, छान लागते खायला.
आता इथे माझ्या सर्व चपात्या बनवून झालेल्याच आहेत. आता ही शेवटची चपाती आहे. इकडे आपली ही भाजी वाफेवर बघा लहान गॅस करून झाकण ठेवून आपण ठेवलेली होती आणि ही भाजीसुद्धा आता छान झाले. अगदी मऊसूत मस्त शिजल्या गेलेली आहे. अजिबात पाणी टाकायची गरज नाही या भाजीमध्ये. चला आता लगेचच मी ताट करते. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती त्यामुळे मी टाकलीच नाही आहे. मस्त दुपारच्या जेवणामध्ये अशी चमचमीत भाजी आणि चपाती. चला तुम्ही पण जेवायला. चला तर परत भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.